नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील चेनापूर तांडा येथे विहिरीच्या पाण्यामुळे 100हून अधिक नागरिकांना विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती तालुका आरोग्य अधिकारी यांनी दिली आहे. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील चेनापूर तांडा येथे विषबाधेची घटना घडली आहे. 100हून अधिक जणांना पाण्यामुळे विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. 2 दिवसापासून गावकऱ्यांना जुलाब, उलट्या, मळमळीचा त्रास होत होता. दरम्यान 4 रुग्ण गंभीर झाले आहेत. गंभीर रुग्णांना अर्धापूर येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. चेनापूर तांडा येथे आरोग्य पथक दाखल झाले असून संपूर्ण गावातील नागरिकांची तपासणी या आरोग्य पथकामार्फत करण्यात येत आहे. रुग्णांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. ग्रामपंचायतच्या पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीचे पाणी पिल्याने विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. पाण्याचे नमुने घेतले असून नमुने तपासणीसाठी पाठविण्यात आल्याची माहिती तालुका आरोग्य अधिकारी श्रीकांत देसाई यांनी दिली आहे. दरम्यान गावातील सर्व नागरिकांची तपासणी सुरू असून कुठलाही रुग्ण गंभीर नाही आहे. रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली आहे.
संडास उलटी व्हायला आम्हाला 4-5 दिवस झाले. दवाखान्यामध्ये ऑटो करून करून न्याले लेकराला. आम्हाला संडास झाली. दवाखान्यामध्ये दाखवून दाखवून परेशान आहो आम्ही. हां, पाण्यामुळं झालं. पाणी खराब लागू लागलं. हां.
लेकरं
पिऊ वाटणं गेलं. लेकरं आमचं पोटात दुखायला म्हणू लागलं, बारकं लेकरू. जेवण नाही लेकराला.
सीजर बाई.
सीजर झालं बाईचं. बाईला ऑटो करून न्यायचं. दररोज 2-4 दिवस झाले सारखं न्यावं लागलं. उलट्या, संडास. छोटं लेकरू लढू लागलं दूध नाही म्हणून त्याला. लई लढालं, रात्रंदिवस त्याला हातामध्ये घेऊन बसालो.
रात्री दवाखाने डॉक्टर आलते?
इथं नाही आलं, ते शाळेमध्ये येते दिले तर त्यानं गोळ्या दिले, पावडर दिले पियाला. डॉक्टर आले तर रात्रभरून डॉक्टर इथं हाय, रात्रपासून औषध गोळ्या द्यायला तर हो, तरी कमी नाही, संडास सारखंच आहे.
कशामुळे वाटते झालं हे?
ते पाण्यामुळं आहे वाटायला. हां.
एक मिनिट. हा, मी तालुका आरोग्य अधिकारी अर्धापूर येथे कार्यरत आहे. आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रामध्ये चेनापूर तांडा या गावची लोकसंख्या 750 आहे. काल सकाळी सरपंच साहेबांना कळालं की 1-2 पेशंटला संडास वगैरे चालू झालेले आहेत म्हणून. त्यांनी मग आशाताईंनाही ही बाब कळाली. आपल्या आरोग्य टीमला ही बाब दुपारी लक्षात आली की बाबा इथे असं असं संडासचे पेशंट चालू झालेले आहेत म्हणून. माझ्यापर्यंत ही माहिती आली. त्यानंतर आम्ही पूर्ण टीम कालपासूनच इथे लावलेली आहे. काल रात्रीच आपण इथे शिबिर स्थापित केलं जिल्हा परिषद शाळेमध्ये. आपले आरोग्य कर्मचारी, वैद्यकीय अधिकारी रात्रभर इथे बसून होते.
सकाळी आपण गावामध्ये सर्वे चालू केला. सर्वेसाठी आपण 5 ते 6 टीम तयार केलेल्या आहेत. त्यांनी 10-10, 20-20 घरं वाटून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे गावामध्ये सर्वे झाल्यानंतर आपण मेडिक्लोर जे आहे पाण्यामध्ये टाकण्याकरता वापरतो, तर त्याचंही वाटप केलेलं आहे सर्व कुटुंबियांना, सर्व म्हणजे घर परत आपण वापस दिलेलं आहे मेडिक्लोर. आणि सद्यस्थितीत आपल्याकडे 31 पुरुष आणि 34 महिला यांनी प्राथमिक उपचार घेतलेले आहेत. संदर्भित केलेले काल रात्रीपर्यंत कोणीही नव्हते. आज सकाळी आपण काही गरोदर माता सेफ साईड म्हणून संदर्भित केलेले आहेत की बाबा त्यांना एकदा गायनेकॉलॉजिस्टनी बघावे म्हणून. या व्यतिरिक्त सध्या कोणी सिरियस नाही आहे, डिहायड्रेशन जास्त असलेले पेशंट कोणीही नाही आहे.
नेमकं कारण समजलं का कशामुळे झालं?
पाण्यातून असण्याची शक्यता आहे. आम्ही आता पाणी नमुने तपासणीकरता पाठवलेले आहेत, त्याचा रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला कळेल.
आता गावकऱ्यांना काय आव्हान असणार?
सर, आवाहन सर हेच करू इच्छितो की त्यांच्या घरी जे कोणतं पाणी असेल सद्यस्थितीत त्यांनी ते पाणी वापरू नये.
आव्हान काय गावकऱ्यांना?
प्यायला पाणी त्यांनी टँकरद्वारे ग्रामपंचायत पुरवठा करणार आहे, ते वापरावं. मेडिक्लोर करून मेडिक्लोरचे म्हणजे एका हंड्यामध्ये 1 ते 2 थेंब टाकून शुद्ध करूनच पाणी घ्यावं, पाणी उकळून थंड करून प्यावं. आणि त्याचप्रमाणे कोणालाही एखादा रुग्ण अजूनही कोणी असेल की ज्याला त्रास आहे परंतु अजून आपल्या आरोग्य टीमपर्यंत तो आला नाही, तर त्यांनी त्वरित आपल्याला दाखवून घ्यावं.
गावात आता काय परिस्थिती आहे?
सर, सिरियस सध्या तरी कोणी नाही आहे.